संजय राऊतांना मातोश्रीवर मारहाण झाली. झाली का नाही झाली? राऊतांचं उत्तर काय? व्हिडिओमध्ये पाहा.
वाद झाला.
कधी? तारीख काय?
सव्वीस सव्वीस तारखेला असं सांगितलं जातं की
सव्वीस काय? मला कुठे पाठवलं एक तारखेला काहीतरी झालं. मी तर गेले मी गेल्या काही दिवसापासून मुंबईच्या बाहेर आज आलेलो आहे.
सव्वीस डिसेंबरला.
आणि अशा कोणत्याही बैठका मातोश्रीवरती होत नाहीत, झालेल्या नाहीत. उद्धव ठाकरे काही लोकांना वन टू वन भेटतायत, बरं का. वा आर एस एसचा जो I T sale आहे त्याला काय कामधंदा सध्या उरलेला नाही भाजपचा, मैं बात कर रहा हूं. त्यांना महाराष्ट्रात जे काय सध्या चाललेलं आहे अंधारयुग, त्याच्यावरच लक्ष विचलित करायचं आहे. हे वाल्मिकी कराड प्रकरण असेल, धनंजय मुंडे प्रकरण असेल, हा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण असेल, मग हे या सगळ्या टोळ्या पेड पैसेवाल्या पैशांच्या जीवावर कामाला लावतात. आणि मग कधी शिवसेनेविषयी बोला, मग कधी याच्याविषयी बोला, कधी संजय राऊतांविषयी बोला. मी त्यांना पुरून उरणारा माणूस आहे आणि उरलेलो आहे. त्यांच्या छाताडावर पाय देऊनच मी पुढे जाणार आहे सगळ्यांच्या. मी त्यांना भीती आहे, माझे पाय मजबूत आहे, जमिनीवर आहेत शिवसैनिक म्हणून, इकडे तिकडे हलत नाहीत माझे पाय. तुम्ही किती माझ्यावरती हल्ले करा, तुम्ही मला तुरुंगात टाकून झालं, मला मारण्याचे प्रयत्न झाले, माझ्या बदनाम्या करण्याच्या मोहिमा राबवल्या. आता नवीन जर राबवणार असाल तर आनंद जरूर घ्या. मी आणि उद्धव ठाकरे आम्ही.